मार्गावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. दोन ते तीन किलोमीटर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. गेल्या पाऊण तासापासून वाहतूक कोंडी झाली आहे. पाऊस आणि रस्त्याच्या कामांमुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झालेली आहे. ठाणे आणि नाशिक महामार्गावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. गेल्या पाऊण तासापासून अशीच परिस्थिती आहे. पाऊस झालेला आहे, त्यासोबतच रस्त्यांवरती कामं सुरू आहेत रस्त्यांची आणि त्यामुळे सुद्धा वाहतूक कोंडीची समस्या नागरिकांना भेडसावतीये. ठाणे नाशिक महामार्गावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. जवळपास दोन ते तीन किलोमीटर लांबच लांब वाहनांच्या रांगा आहेत. सकाळची वेळ आहे, अनेक जण माफ करा दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची रस्त्यांवरती गर्दी पाहायला मिळते, कारण रस्त्यांमध्ये रस्ता दुरुस्तीची कामं असोत, नवीन रस्ते बांधण्याची कामं असोत, ती सुरू झालेली आहेत आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झालेली आहे. भाग्यश्री माझी सहकारी आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, नेमकी काय परिस्थिती आहे सध्या?
तृप्ती, आपण जर पाहिलं तर ठाणे नाशिक हायवे हा महत्त्वाचा रस्ता मानला जातो, कारण इथून थेट आपण बघितलं तर नाशिककडे हा रस्ता जातो. या रस्त्यावर गेल्या पाऊण तास लांब रांगा इथे लागलेल्या आहेत. वाहतूक कोंडी प्रचंड झालेली आहे. मुळातच सकाळपासून जर आपण बघितलं तर ठाणे शहरातच नव्हे तर आजूबाजूला सगळ्याच उपनगरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि याचा फटका या वाहतूक कोंडीवर झाल्याचा पाहायला मिळतो. या व्यतिरिक्त या रस्त्याचं मुळात काम चालू आहे. हा रस्ता जो आहे हा चौपदरीकरण करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे एकीकडे रस्त्याचं काम सुरू आहे तर दुसरीकडे पावसाचा फटका, यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याची माहिती समोर येते. तर जे वाहतूक पोलीस आहेत त्यांनी आपल्याला सांगितलंय की खारेगाव टोलनाका जो आहे तिथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत पावसामुळे आणि ते खड्डे बुजवण्याचं काम एका पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे एका साईडने वाहतूक सोडली जाते तर दुसरीकडनं खड्डा बुजवण्याचे काम सुरू असल्यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याची माहिती वाहतूक पोलीस देतात. तृप्ती.
निश्चित भाग्यश्री, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.